सरकारी कर्मचाऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर ही बातमी नेमकी कशाशी संबंधित आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करून घ्या. तर बघा मित्रांनो, कशा प्रकारची बातमी ही आज आलेली आहे. तर बघा, केंद्रीय अर्थमंत्री मंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प साधारणपणे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर करतील. या येणाऱ्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जनतेला अनेक प्रकारच्या अपेक्षा आहेत. आगामी अर्थसंकल्प हा मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकालातील पहिला अर्थसंकल्प असणार असून या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सरकार केंद्रीय कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये मोठी वाढ करण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. फिटमेंट फॅक्टर वाढवून आठवा वेतन आयोग आणण्याची मागणी केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून अनेक दिवसांपासून केली जात आहे. जर सरकारने याबाबतीत काही निर्णय घेतला तर कर्मचाऱ्याच्या पगारात वाढ होणार असून वाढत्या महागाईचा सामना करण्यास त्यांना मदत होईल. फिटमेंट फॅक्टर म्हणजे नेमकं काय आहे? तर बघा, फिटमेंट फॅक्टर हे एक असं सूत्र आहे ज्या माध्यमातून केंद्रीय कर्मचाऱ्याचे मूळ वेतन ठरत असते. या आधारे महागाई भत्ता आणि इतर भत्ते देखील ठरवले जात असतात. फिटमेंट फॅक्टर जर वाढला तर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार आपोआप वाढतो. जर आपण फिटमेंट फॅक्टरच्या बाबतीत बघितले तर यामध्ये शेवटची वाढ दोन हजार सोळामध्ये करण्यात आली होती व त्यानंतर किमान मूळ वेतन सहा हजार रुपयावरून तब्बल अठरा हजार रुपये करण्यात आले होते. आता जर त्यामध्ये वाढ केली तर किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमेंट फॅक्टर वाढल्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये वाढ होईल. किती होणार पगारामध्ये वाढ? तर बघा, फिटमेंट फिटमेंट फॅक्टरमध्ये संभाव्य वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्याचे किमान वेतन अठरा हजार रुपयावरून सव्वीस हजार रुपयेपर्यंत वाढू शकते. म्हणजेच यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये थेटपणे आठ हजार रुपयांची वाढ होणे शक्य आहे. महागाई भत्ता देखील वाढेल. मूळ पगारामध्ये जर वाढ झाली तर महागाई भत्ता देखील आपोआप वाढतो. सध्या महागाई भत्ता म्हणजेच डी ए मूळ वेतनाच्या त्रेपन्न टक्के इतका आहे. जर मूळ वेतन सव्वीस हजार रुपये झाले तर महागाई भत्ता देखील त्याच प्रमाणामध्ये वाढेल. महागाई भत्ता वाढीचा कालावधी बघितला तर वर्षातून दोनदा म्हणजेच एक जानेवारी आणि एक जुलै रोजी त्यामध्ये वाढ केली जात असते. महागाई भत्ता म्हणजेच डी ए वाढ केव्हाही जाहीर केली जाऊ शकते, परंतु त्याची वाढ ही एक जानेवारी ते एक जुलैपासून लागू केली जाते. या सगळ्या गोष्टींमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु आता या अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकार याबाबत काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.